श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचालित स्वामी मुक्तानंद शैक्षणिक संकुल येवला संस्थेच्या वडगाव बल्हे सुकी येथे संस्थेच्या 40 एकर शेत जमिनीवरती नियोजित काम सुरू करण्यासाठी तसेच नियोजित विहीर व बोरवेलच्या जागेचे भूमिपूजन दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी रविवारी संस्थेचे सचिव संजय नागळेकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आले. या प्रसंगी संस्थाध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान, सुधांशु भाऊ खानापुरे, दीपक भाऊ गायकवाड, सचिन एंडाईत, श्रीमती फनसे, डॉक्टर किरण पहलवान, प्राचार्य कदम सर, दत्ता नागडेकर सर, डॉक्टर पैलवान आदी संचालक मंडळ व आजी माजी प्राचार्य यांच्या हस्ते नियोजित विहीर व बोरवेलच्या जागेचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष डॉक्टर अमृत पहलवान यांनी आजी माजी शिक्षक व प्राचार्य व आजी माजी विद्यार्थी यांनी संस्थेत हातभार लावावा असे आवाहनही केले. या प्रसंगी संस्था चालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांनी केले, तर आभार नागळेकर सर यांनी मानले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आणि ज्वारीचं पीक घेऊन ही जमीन ज्वारी आम्ही शाळा जी विकल्यानंतर ती शाळेला पैसे देऊन टाकायची आणि चारा आम्ही ठेवायचा, अशी ही जमीन आहे आणि खरोखर चांगली जमीन आहे. इथं पाणी नसल्यामुळे आम्ही कॅनमध्ये पाणी आणायचं, दिवसभर इथं जेवण करायचं, भाकरी खायचं आणि मग शेती नांगरटी वगैरे करायचं.
कवडे बाबांनी ही जागा नागडेकरांना दान दिली. ह्या सर्व घटना माझ्या समक्ष घडलेल्या आहेत. 50 वर्षापूर्वी कवडे बाबांनी ही जागा माधवांना, वकील साहेबांना दान म्हणून दिली आणि म्हणून त्यांचे मी देखील आभार मानतो.
पहिले पाण्याची व्यवस्था पाहिजे म्हणून आपण आता आज बोरचं भूमिपूजन केलेलं आहे. तुम्ही बघतात का, या संचालक मंडळाच्या जे नवीन जे आपले सभासद आहे, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण एक एक प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहे. तसं बघितलं तर आपण आता सर्व वर्गांना दरवाजे होते, दरवाजे नव्हते, तर आपण पूर्ण लोखंडी दरवाजे यावेळेस 25 दरवाजे बसवून पूर्ण वर्गांना आता दरवाजे पॅक केले.
माझ्या हाताने होत आहे. या अगोदर सायन्स कॉलेज शेजारी जी जमीन होती तिथे भूमिपूजन मीच केलं होतं. तर ती जमीन त्या जागेवर बिल्डिंग आपली माझ्या अंदाजाने एका वर्षाच्या आत तयार झाली. तिथं लॅब प्रेरित झालं, लॅब सक्सेस झालं. तर आता माझी पण अपेक्षा आहे का आता हे जे भूमिपूजन मी केलं आहे, तर या ठिकाणी सुद्धा वर्षभरात काहीतरी मोठी बिल्डिंग उभी राहीलच ही अपेक्षा व्यक्त करतो मी. एखादा म्हणतात पाय धुवून
ग्रामीण भागामध्ये कोराकोरी कायम चालूच असते, याचा बांध कोरला, त्याचा बांध कोरला. आणि कोर्टामध्ये ज्या केसेस चालू आहे त्यात सगळ्यात जास्त प्रमाण हे आहे, असा माझा अंदाज नाही. पेपरमध्ये नेहमी या बातम्या येत राहतात. तेव्हा खरोखर कवडे बाबांचं कौतुक करावं तेवढं फार कमीच आहे. आणि त्यांनी ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला ते अण्णांसारखे महान व्यक्तिमत्व सुद्धा आता होणे नाही. म्हणून मी एकदा पुनश्च एकदा कवडे बाबा आणि अण्णांना धन्यवाद देतो की ज्यांच्या सत्कार्यामुळे आजचा हा कार्यक्रम यशस्वीपणे होत आहे.